भ्रष्टाचारी जनविरोधी आंदोलन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हेरलेतील पदाधिकाऱ्यांची नेमणूक. हातकणंगले तालुक्यातील Herle येथील भ्रष्टाचारी जनविरोधी आंदोलन महाराष्ट्र राज्याच्या वतीने पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. हा कार्यक्रम Herle येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक समाज हॉल येथे हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला भ्रष्टाचार जन आंदोलनचे अध्यक्ष उत्तमराव पवार यांचा सत्कार लियाकत खतीब यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच डॉक्टर प्रभुदास खाबडे यांनी काशीराम व प्रकाश आंबेडकर यांच्यावर PhD प्राप्त केल्याबद्दल त्यांचा सत्कार संस्थापक अध्यक्ष उत्तमराव पवार यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. पुढीलप्रमाणे: गोविंद गंगाराम आवळे, राज्य समन्वयक; लियाकत अब्बास खतीब, Herle; Ratnamala Shivanand Kamble, Kagal तालुका अध्यक्ष संघटक; समीर खुदबुद्दीन पेंढारी, प्रसिद्धी प्रमुख; सूर्यकांत दशरथ देशमुख, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष; राहुल सुरेश भोसले, शिरोळ तालुका अध्यक्ष; सुखदेव बाबूराव शेटे, कोल्हापूर सचिव; दीपाली सुखदेव शेटे, कोल्हापूर उपाध्यक्ष; प्रशांत सुकुमार माने, कोल्हापूर जिल्हा युवा अध्यक्ष; नेताजी शिवाजी कांबळे, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष; प्रदीप वसंत सावंत, सांगली जिल्हा अध्यक्ष; विजय रंगराव कांबळे, जिल्हा संघटक यांची नेमणूक करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सूर्यकांत देशमुख यांनी केले, तर मार्गदर्शन उत्तम पवार यांनी केले.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.